आपण करणार आहोत आता झिपलाईन. हां, त्याचं तिकीट आहे चारशे रुपये. तर चला जाऊया आता आपण झिपलाईन करूया. तर चला मंडळी, आपण आता झिपलाईन करणार आहोत. आपण रेडी वगैरे झालो आहेत, हेल्मेट वगैरे लावलं. तर चला जाऊया वरती. मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्ही सायकलिंग करू शकता, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत या ठिकाणी. मंडळी तर सही केली की मी माझ्या स्वतःच्या जबाबदारीने रिस्क घेतोय. तर चला आता आपण सर्वात पहिले आपणच जाऊया.
इकडे दर्शन.
चालू बाय. मंडळी इतकं भारी वाटतोय ना, पण खूप फास्ट येतोय ना, इतकं जोरात येते काय समजत पण नाही. तुम्ही बघू शकता आता किती एक मिनिटात रिटर्न येतोय आपण. खाली बघू शकता, खाली पाणी आहे, जबरदस्त वाटतंय. मंडळी आपण येऊन पोहोचलो, खूप फास्ट आलो, जाणवलं पण नाही.